श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण एकोणतीसावे. श्री तुकाराम महाराज सगुण भक्तच होते. पान क्रमांक चौऱ्याऐंशी. श्री तुकाराम महाराजांनी कधीही निर्गुणाचे वेड बाळगले नाही, कारण भक्ती मार्गात सगुणाचे पथ्य आहे हे ते नुसते जाणवतच नव्हते तर अनुभवितही होते. ते म्हणतात, नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तो देव ऐसे करी, कोरडी या गोष्टी नावडती मला, नाही ब्रह्मज्ञाना शिनवाया, दाखवे आपुले सगुण रूपडे, वंदिन मी कोडे पाय तुझे, न लगे तो मोक्ष मज सायुज्यता, नावडे हे वार्ता शून्यकारी, तुका मने चाड धरील श्रीमुखे, येशील कवतुके जवळीक. ते म्हणतात की आम्हाला सगुण निर्गुणाचा वाद देखील मानवत नाही. सगुण की साकार निर्गुण ते निराकार, नकळे हा पारवेदा श्रुती, तो आम्हा भावे केलासे लागन, ठेवून या नावे पाचारितो. देवाची नावाची त्यांना कशी गोडी होती त्याचे वर्णन करताना ते म्हणतात, गोड नावे क्षीर परी साखरेचा धीर, तैसे जाना ब्रह्मज्ञान बापडते भक्तिविन, रुचीने दी अन्न त्यात नसावा लवण, आंधळ्याचे श्रम शिकविल्याचीच नाम, तुका म्हणे तारा नावे तुंबराच्या सारा. पुढे ते म्हणतात, अवघ्या दशा येते साधती, मुख्य उपासना सगुण भक्ती, प्रगटे हृदयाची मूर्ती, भावशुद्धी जाणूनिया. या अभंगाचा अर्थ आधी सांगून तुकाराम बीजेच्या दिवशी त्यांच्या व्याख्यानातील विषय अथवा मूळ कल्पना श्री तुकारामच्या गाथेतच कशी आहे हे परमपूज्य महाराजांनी विशद केली. श्री तुकाराम महाराजांना विठ्ठलाचे प्रत्यक्ष दर्शन बालरूपाने झाले आणि त्यांनी देवाचे आलिंगन सुख अनुभविले असे वर्णन असून वेदांतांची भाषा कोरडी आहे, तिच्यापासून काही लाभ होत नाही, ती मला नको अशी निर्व्यानीची भाषा त्यांनी वापरली आहे. बोलाले आपुल्या हृदय मज आनंदाते गोवियले, झाडीला न सोडी खातीचा पालव, वेधी वेधे जीव वेधी येला, तुमचे ते शब्द कोरडी या गोष्टी, मज सवे मिठी अंगसंगे, तुका म्हणे तुम्हा होईल गे परी, अनुभव इवरी येईल मग. प्रत्यक्ष दर्शन. तू कृपाळू माऊली आम्हा दीनांची सावली, न संवारिता आली बाळवेश जवळी, माझे केले समाधान हृद गवजिरे सगुण, नेववेले मन अलंगिन देवनी.
तत्कालीन समाजात वेदांत्यांच्या सद्दीचा जो जोर असल्यामुळे मधून मधून श्री तुकाराम महाराजांनीही आत्मदर्शनाची आवश्यकता वाटे. परंतु एकाच अभंगात वरील गोष्ट मागताच दुसरे जवळ ते मला नको, मला तूच हवा आहेस असे ते निर्णय देत असत. तसेच साधकास प्रांजळपणे काय काय हवे असेल ते स्पष्टपणे त्याने देवास सांगावे. देवापासून चोरून ठेवू नये, कारण त्याच्यापासून काही चोरून ठेवता येणे शक्य नाही. तो स्वतःच अंतरात्म्यात वास करीत असल्यामुळे आपण त्याच्यापासून आपल्या इच्छा वासना कशा लपवणार. ते म्हणतात, मागणे ते एक तुझा प्रती आहे, देशी तरी पाहे पांडुरंगा. या संतांसी निरवी हे मज देई, आणि तुझी काही न मागे तुझ. तुका म्हणे आता उदार तू होई, ठेवी मज पायी संताची या. अर्थात निष्काम भक्ती अर्थात केवळ निष्काम भक्ती निदान आरंभी तरी त्यांना वेपवेत नव्हती हे उघड आहे. केवळ देवाचे नामस्मरण केल्याने तो दर्शन देईल, मला त्याचे दर्शन दिले आहे तसे ते तुम्हासही देईल अशी ग्वाही त्यांनी तुका म्हणे तुम्हा होईल घे परी असे म्हणून दिल्याचे मी मागेच सांगितले आहे. आणि म्हणूनच नुकत्याच सांगितलेल्या अभंगात तुम्हाला संतांच्या पायापासून दूर करू नकोस हे मागणे मागितले ते यासाठीच. पण परत ताबडतोब त्यांना शंका आली की संतांच्या संगतीने जर सगुण निर्गुणाकडे जाण्याचा निर्णय आला तर ते बरे नव्हे. म्हणूनच ते म्हणतात की देवा मला तूच हवा आहे, दुसरे काही नको. सारांश, तुकाराम महाराजांचा एक अभंग वाचावा आणि त्यावरून स्वतःच अर्थ सांगावा. आता या अनुभूती प्रत्यक्ष वर्णन केलेल्या असल्याने हे अभंग प्रक्षिप्त आहेत असे म्हटल्याशिवाय नव्या लोकांना आपले म्हणणे खोडता येणार नाही. मग सर्व अभंग प्रक्षिप्त आहेत असे म्हटले तर मूळ गाथेत असे किती अभंग उरतील आणि ते काय स्वारस्य राहील. तत्वज्ञान सांगण्याचा श्री तुकाराम महाराजांनी प्रयत्न केला आहे, पण गाथा वाचून कोणी तत्वज्ञ होऊ शकणार नाही. अभंगात तात्विक वर्णन दिले आहे. खरे वर्णन आत्मप्रचितीत आणि ते सगुण उपासनेतून आलेल्यांचा आलेल्या अनुभवांचेच आहे. शेवटी अगदी विठोबा प्रत्यक्ष न्यावयास आला. संध्या आपणास जावायचे आहे. गरुडाने आपणास नाभी नाभी म्हणून अभय दिले आहे. येथून अगदी संतांना आलिंगन देऊन याच खोडीसह निदान वाराणसीपर्यंत गरुडासह गेले. येथपर्यंत पुढील अभंगात वर्णन केले आहे. पहिला आले खरी शंखचक्र शोभे करी, गरुड येतो फडत करे, नाभी नाभी म्हणे खरे. मुकुट कुंडलांच्या दीप्ती तेज लोपला गभस्ती, मेघश्याम वर्ण हरी मूर्ती डोळस साजिरी, चतुर्भुज वैजयंती गळा माळ ही रुळती, पितांबर सळगे कैसा उजळल्या दाही दिशा. तुका झालासे संतुष्ट घरा आले वैकुंठ पीठा. शंखचक्र गदा पद्म पैलाला पुरुषोत्तम, नाभी नाभी भक्तराया वेगे पावलं सखया, दुर्नेता दिसे दृष्टी धाके दोष पळती सृष्टी, तुका देखुनी ऐकला वैकुंठाहुनी हरी आला इत्यादी. हे सर्व खोटे कसे म्हणवायचे? इतर कोणी मागवून लिहिले असते तर त्यांनी इतर मंडळींचे वर्णने, तेथील परिस्थितीचे वर्णने त्यात आणली नसती.
त्यात आणली असती. गरुडाला तुकाराम महाराजांना अभय द्यावे लागले. ही स्थिती स्वात्मानुभवातून इतरांना लिहिता येणे शक्य नाही. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय श्रीराम.